नमस्कार मंडळी, तुमच्या केसात कोंडा झाला आहे का? थंडीमध्ये त्वचा ही कोरडी पडते आणि कोंडा होण्यास सुरुवात होते. कोंडा म्हणजे काय? स्किन ही कोरडी होऊन त्यातले थोडेसे कण असे बाहेर पडतात आणि ते स्किन आपली वरची स्काल्पची निघून जाते, त्यालाच कोंडा म्हणतात. आपण त्यावरनं तेल लावतो, ते स्पोर्स बंद होतात व स्किन कोरडी होऊन आपले त्वचेचे स्काल्पचे जे भागाचे तुकडे पडतात त्याला आपण कोंडा म्हणतो. तर त्यासाठी आपण का उपाय करणार आहोत, घरगुती उपाय आहे हा, तुम्ही जरूर करून बघा आणि त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तर बघा, ह्या माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये आपण घेणार आहोत दही. मी दही घेतले आहे इथे वाटीत. दहीमध्ये दही घेतलं आहे हे पहा. दहीमध्ये अँटी अँटीफंगल आणि अँटी बॅक्टेरियल गुण असतात, त्यामुळे दह्यामुळे जे स्किनचं डोक्याचं इन्फेक्शन आहे ते निघून जाण्यास मदत होती व इचिंग, स्काल्प इचिंग जे होत असेल ते कमी होण्यास मदत होते. तसेच जो कोंडा आहे तो कमी होण्यास मदत होईल. तर तुम्ही अशा प्रकारे हे दही यूज करायचं आहे, स्काल्पला यूज करायचं आहे. यात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुण असल्यामुळे स्काल्पची इचिंग कमी होते व कोंडा कमी होण्यास मदत होते. हे आठवड्यातून दोन वेळेस तरी ट्राय करा आणि त्याचे तुम्हाला इफेक्ट्स जाणवतील. तुम्हाला हे हा प्रयोग करून बघा व तुम्हाला यानंतर काय वाटते ते मला कमेंट्समध्ये क सांगा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि हे आपण जे दही लावतोय तेच अशा प्रकारे लावायचं आहे, स्काल्पलाच लावायचं आहे आणि हे आपल्याला अर्धा तास आपल्याला ठेवायचं आणि नंतर हेअर वॉश करून घ्यायचे आहे. तर या प्रकारे तुम्ही हे करू शकता. सगळ्या बाजूने असे बोटांच्या साहाय्याने असे लावायचे आहे, त्यामुळे स्काल्पला ब्लड सर्क्युलेशन देखील होते आणि आपले जे केसांचे मुळे मुळं आहे ते पोर्स ओपन होतात, त्यामुळे केसांची वाढ होते, केस चकाकतात, तसेच केसांना विटॅमिन्स मिळतात त्याच्यातून आणि केस मजबूत होतात, केस गळत नाही, कोंडा होत नाही, केस केसांना पूरक असे पोषण मिळते. तर अशा प्रकारे तुम्ही हे करून लावायचे आहे. दहा ते पंधरा मिनटं, दहा मिनटं तरी आपण असं मसाज करूया आणि नंतर तुम्ही हे केस फोल्ड करून ठेवायचे आहे, स्काल्पलाच लावायचं आहे आणि पंधरा मिनिटांनी वॉश करायचे. तर बघू आपण नंतर कसे केस दिसतात ते. बघा हे केस किती सुंदर झाले आहे, सिल्की झाले आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.